बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार पुरुषोत्तम रोहणकार लिखित कादंबरी सुरंगा. ही कादंबरी म्हणजे एका तमाशा कलावंतिनीच्या जीवनाची दर्दभरी दास्तान आहे. चला तर सुरू करूयात सुरंगा. प्रकरण पहिले. तब्बल 15 वर्षानंतर माझे पाय वडगाव फाट्यावर उभे होते. अर्धा तास अगोदरच मी एसटीतून उतरलो होतो. फाट्यावर इकडे तिकडे पाहू लागलो. बाजूला एक छोटीशी बंगलीवजा इमारत होती, पिवळ्या रंगाची. तिथंच एक नळ. येणारे जाणारे प्रवासी याच नळाचे पाणी पित असत, थोडी विश्रांती घेत असत. मीही नळावर गेलो. तेवढ्यात, अहो छोटे पाटील! मी आवाजाच्या दिशेनं पाहिलं. आमचा नोकर शंकर होता. तो बैलगाडी घेऊन आला होता. मी तुमचीच वाट पाहतोय पाटील, चला बैलगाडी तयार आहे, चला. थांब, मला पाणी प्यायचंय. मी पाणी प्यायलो, हातपाय तोंड धुतलं, नॅपकिनला पुसलं आणि म्हणालो, शंकर चला आता, चला पाटील. मी बैलगाडीत बसलो. बैलगाडी घुंगराच्या तलावर दुडू दुडू धावू लागली. शंकर अधूनमधून पीक पाण्याची माहिती देत होता. मी ऐकत होतो. शंकर आमचा जुना व विश्वासपात्र नोकर. त्याला या जगात कुणीही नाही, ना बायको ना पोरं, बस एकटा जीव सदाशिव. पहिल्यापासून आमच्याच घरी कामाला आहे. काकासाहेबांचा त्याच्यावर भारी जीव आहे. त्याला काकासाहेबांनीच बैलगाडी घेऊन वडगाव फाट्यावर पाठवलं होतं. 8 दिवसांपूर्वीच मी काकासाहेबांना पत्र पाठवलं होतं. मी येण्याची तारीख कळवली होती. त्याप्रमाणे शंकर फाट्यावर हजर झाला होता. बोलण्या बोलण्यात आम्ही गावात शिरलो. हे गावाबाहेरचं शंकर पार्वतीचं मंदिर छोटंसं पण तरी टुमदार होतं. मी हात जोडले. पुढे बाजाराचं मोठं पटांगण आलं. तिथे गर्द निंबवृक्षाची गर्दी होती. हे सगळं ओलांडून आम्ही आमच्या प्रशस्त वाड्यासमोर आलो. बैलांच्या घुंगरांचा आवाज ओळखून काकासाहेब दारात उभे होते. मी हसलो, काकासाहेबही हसले. मी त्यांच्या पाया पडलो, तसं त्यांनी मला छातीशी लावलं. आयुष्यमान व्हा, त्यांनी तोंड भरून आशीर्वाद दिला. अगं अजय आला, काकासाहेबांनी आईला आवाज दिला. मी आईच्या पाया पडलो. घरात आलो.
तू MA झालास, B.Ed झालास, नाव कमावलंस घराण्याचं. मी हसलो, म्हणालो, तुझा आशीर्वाद आहे आई. आता पुढे काय करणार? नोकरी पत्करली प्राध्यापक म्हणून. छान. नंतर चहापाणी झाले, जेवण आटोपले. सोबत काकासाहेबही होते. त्यांनी आईला आग्रहपूर्वक मला वाढायला लावलं. खरं म्हणजे मी काकांचा एकुलता एक मुलगा, लाडात वाढलेलो. 5व्या वर्गापर्यंत गावातच शिकलो. बाकी सगळं शिक्षण शहरात नागपूरला घेतलं आणि MA B.Ed झाल्यानंतर मी आज 15 वर्षानंतर आपल्या गावी आलो होतो. त्यामुळं आईला तर कुठे ठेवू आणि कुठं नाही असं झालं होतं. वास्तविक काकासाहेब आमच्या गावचे वतनदार पाटील. सारं गाव त्यांना चमकून आणि दचकून असे. गावात कोणताही अधिकारी आला की सर्वप्रथम काकासाहेबांच्याकडे येत असे. त्यांचा तेवढा राब व रुबाब होता. ऐश व ऐट होती. त्याचा मलाही अभिमान होता. सारं गाव मला छोटे पाटील म्हणून संबोधत होते. मीही त्यांना आदर देत असे. मी गावात सगळ्यात जास्त शिकलेला, त्यामुळे मला मान आणि स्थान मोठं होतं. मी सगळ्यांचा कौतुकाचा व कुतूहलाचा विषय होतो. मी जेवण केलं आणि बाहेरच्या बैठकीत आराम करू लागलो. गादीवर लोळू लागलो. लोळता लोळता केव्हा डोळा लागला ते कळलंच नाही. मला जाग आली ती माझ्या बालमित्र राजेशनं आवाज दिला तेव्हा. अजय उठ रे, किती झोपशील? रात्रीला काही झोप शिल्लक ठेव, चल उठ. मी उठलो. मला आत्ताच शंकरनं सांगितलं तू आलास म्हणून तसाच इकडे आलोय. बैस, मी तोंड धुतो. नंतर दोघांनी चहा घेतला आणि मग आम्ही फिरायला बाहेर पडलो. अरे हो, बरं आठवलं अजय, आपल्या गावात तमाशा आला आहे. तमाशा? हो, जलसा. पुढच्या हप्त्यात शंकर पार्वतीची जत्रा आहे ना, त्यासाठी. कुणाचा जलसा? सुरंगा जळगावकर, एकदम टॉप. बघूया जमलं तर रात्रीला. ना बाबा ना. का रे? काकासाहेबांना कळलं तर? नाही कळेल. कशावरून? अरे तू बाहेरच्या बैठकीत झोप, काकासाहेब झोपतात आत वाड्यात. तू बाहेरच्या बाहेर जलसा पाहण्यासाठी आलास तर त्यांना कळणार नाही.
आयडिया बरी आहे, पाहू ऐन वेळेवर काय सुचतं ते. ठरल्याप्रमाणे आम्ही रात्री लवकरच जेवण आटोपली. मी बाहेरच्या बैठकीतच लवणलो. 10, 10:30 वाजले असावेत. राजेश आला. खिडकीतूनच त्यानं आवाज दिला, चल. मी भारावल्यासारखेच कपडे केले व त्याच्यासोबत बाहेर पडलो. गॅसबत्तीच्या झक्क प्रकाशात व प्रांगणात जलसा थिएटर उभे होते. एका बाजूला तिकीट विक्री जोरात सुरू होती. लोकांची तोबा गर्दी होती. बाहेर जाहिरातीचा फलक लावलेला होता. सुरंगा जळगावकर यांच्या संगीत बारीचा भव्य बहारदार रंगतदार कार्यक्रम. राजेशनं 2 तिकीटं काढली, पण अजयचं मन आतमध्ये जाण्यास तयार होत नव्हतं, कारण त्याला माहीत होतं की जलसा पार्टी म्हणजे सभ्य व पांढरपेशा लोकांनी पाहावं अशी ही पार्टी नसते. या तमाशापासून आपल्यासारख्याने हातभर दूरच राहिलेलं बरं. पण राजेश एक मानत नव्हता. शेवटी दोघेही आतमध्ये गेले, समोरच बसले. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात झाली. ढोलकी कडाडू लागली, तबला वाढीवला जाऊ लागला. संगीताच्या तालात व लयात पावलं टाकीत एक गुलजार ठुमकत लचकत समोर आली. आली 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 आली, सुरंगा आली, सुरंगा आली. प्रेक्षकांनी दाद दिली. तरुणांनी शिट्ट्या मारल्या. म्हातारे सुद्धा शिट्ट्या वाजवू लागले. हीच ती सुरंगा, राजेशनं माहिती पुरवली. पूर्वी हिची आई शांताबाई नाचायची, आता म्हातारी झाली आहे. प्रेक्षकगण तिला स्वीकारित नाहीत. मी त्यावर हसलो, म्हणालो, तमाशा हा असाच धंदा आहे. तो फक्त सुंदर मुलीवर चालतो. यांच्या समाजात माणसं काम करीत नाहीत, कारण माणसाने काम करणे म्हणजे पाप असे समजले जाते. म्हणूनच बाप देखील आपल्या मुलीला नाचायला लावतो व येणारी कमाई खातो. या जलसा पार्टीतील तरुणी कुणा एकाची नसते, तिने अनेक लोकांसमोर शय्यासोबत केलेली असते. शय्यासोबत केल्यानंतर तिला सोडून देतात. ती गर्भवती राहिली असता तिला होणाऱ्या बाळाला समाज आपले नाव देत नाही. परिणामतः त्या मुलाला समाज एकच नाव ठेवते. ते कोणतं? राजेश. अनावरस. होय, बिन बापाचं पोर. तेवढ्यात लाईट ऑफ करण्यात आले व स्टेजवर लाईटचा झक्क प्रकाश पाडण्यात आला. पब्लिक पैशाचा पाऊस सुरंगाच्या अंगावर पाडू लागले, शिट्ट्या मारू लागले. सुरंगा सुंदर होतीच, पण तिचे हावभावही आकर्षक होते. नोटा घेऊन दोन दोन वेळा जास्त नाच करून सुरंगा आत निघून गेली. सारे प्रेक्षक बाहेर पडले, सोबत आम्हीही. रात्रभर डोळ्याला झोप लागली नाही. सारखी सुरंगा नाचत होती डोळ्यांसमोर.
तिचे नेत्र कटाक्ष, अवयवांची हालचाल सहार सहार डोळ्यांसमोर होतं. मन अस्वस्थ, अस्थिर, अशांत, उर्मित गुदमरत होतं. आता या जन्मी तरी सुरंगा वाचून झोप अशक्य वाटत होतं. पूर्वेला पहाटेचं तांबडं फुटलं असावं, कारण पक्ष्यांचा कालवा ऐकू येत होता. मनाला तेवढंच बरं वाटलं. चला, एकदाची रात्र संपली तरी. सूर्य थोडा वर आल्यावर मी उठलो. प्रातःविधी आटोपला. शंकरनं चहा आणला. चलता पाटील मळ्यात? दुपारून येईन. तो कब्बशी घेऊन जाऊ लागला. शंकर, काय पाटील? एक काम कर. काय? तू राजेशला आवाज दे, मी बोलावलंय म्हणून सांग. सांगतो की. आणि तेवढ्यात राजेश येताना दिसला. राहू दे, राजेशच येतोय, जा तू, तू जा आपल्या कामाला. राजेश आला, पलंगावर बसला. काय म्हणते सुरंगा? हळू, आई ऐकेल. आई आत आहे. तू सांग, कशी वाटली सुरंगा? अरे रात्रभर झोपू दिलं नाही. माझ्याही रात्रभर स्वप्नात आली ती. राजा, आपण असं करू, तिला भेटू. कशाला? कशाला म्हणजे सहज. अरे पण काही कारण? कारण कारण हेच, अभिनंदन करायला. रात्री छान नाचली म्हणून. चालेल, मग कधी? दुपारला जाऊ. आणि ठरल्याप्रमाणे आम्ही दुपारला निघालो. मी छान पोशाख केला, राजानेही केला. आम्ही तमाशा फडाजवळ आलो. बाहेर गणपा उभा होता. त्याची बायकी चाल आणि बायकी बोलणं पाहून मला हसू आलं. तो लचकत मुरकत आमच्या जवळ आला.
कोण हवंय पाहुणं?
आम्हाला सुरंगाला भेटायचं आहे.
सुरंगा गेली आंघोळीला.
आंघोळीला? आणि दुपारी?
वय, दुपारची सवय आहे तिला. रात्रभर जागरण, दिवसा 2 वाजेपर्यंत झोपणं आणि मग आंघोळ.
असं होय?
या बसात.
त्यानं राहुटीत आम्हाला आणलं. सतरंजी अंथरली. आम्ही बसलो. तेवढ्यात एक उतारवयाची बाई आली.
कोण? मी अशा अर्थाची खूण केली. सुरंगाची आई शांताबाई. आम्ही नमस्कार केला. सुरंगा येतेच एवढ्यात, आत्ताच आंघोळीला गेली. आणि मग आम्हाला पानाचे विडे दिले व ती निघून गेली. थोड्याच वेळात सुरंगा आली, न्हावून धुवून ताजी तरतरीत ताज्या फुललेल्या फुलासारखी. आणि काय आश्चर्य, रात्री ती जे आणि जेवढी देखणी दिसली त्या मेकअपमध्ये त्यापेक्षाही ती आता अधिक आकर्षक वाटली. परमेश्वरानं तरी काय स्त्री निर्माण केली आहे. पुरुषांचा उन्नतपणा, बेफामपणा नियंत्रणात राहावा म्हणून विधात्यानं स्त्री निर्माण केली आहे आणि तो चिंतामुक्त झाला असं मी कुठंतरी वाचलं होतं. त्याची खात्री आज पटली मला. नुकतेच न्हाल्यामुळे तिच्या मोकळ्या लांब सडक केसातून सुगंध व सुवास दरवळत होता. असं वाटत होतं तिच्या मऊ मुलायम केसावरून हळूच हात फिरवावा. बोला पाटील. तिचा आवाज रुंझुनला. विशेष काही नाही, मी स्वतःला सावरत म्हणालो. रात्रीचा नाच आवडला म्हणून आम्ही अभिनंदन करायला आलोत. धन्यवाद. तिचे पांढरे शुभ्र दात मोत्यांसारखे भासले. आमचा जन्मजात धंदाच आहे हा. आई थकलीय म्हणून हल्ली मी नाचतेय. तुम्हाला वडील? आम्हाला बाप नसतो. मी अनौरस संतती आहे. माफ करा, मला तुम्हाला दुखवायचा हेतू नव्हता. बाकी छान नाचता तुम्ही. राजानेच विषय बदलून म्हटलं. ती हसली. तुम्ही दोघेही खूप स्तुती करता माझी. स्तुती नाही, वस्तुस्थिती. I mean reality. आम्हास कुठं काय कळतं ते. इन मिन 7वी 8वी शिकले मी. त्यानंतर नाचायचा धंदा. नाचायचे, तुम्हा लोकांची सेवा करायची अन मग उदरनिर्वाह करायचा. बस हेच आमचं जीवन ध्येय. जीवन ध्येय यापेक्षा वेगळं का नाही? हा पिढीजात व जन्मजात धंदा आहे, परंपरा आहे आमची. ही परंपरा बदलत का नाही? ती हसली, पण कुठेतरी सुईचं टोक बोचल्यासारखी म्हणाली, मलाही वाटतं ही परंपरा बदलावी. आपण ही चार चौकीसारखंच संसार थाटावं. पण नाही, आमचा समाज ही गोष्ट कधीच मान्य करीत नाही आणि करणारही नाही.
कारण आमच्या समाजातील कुरूप दिसणाऱ्याच मुलीची लग्न होतात, सुंदर दिसणाऱ्या मुलींची होत नाहीत. हा जन्म लग्नासाठी नसतो, असतो फक्त लोकांच्या सेवेसाठी. आणि मग सेवेच्या नावाखाली, पांघरुणाखाली सर्व सर्व काही चालतं, चालवून घ्यावं लागतं मन मारून. मी मन मारूनच नाचते, पण माझी कोण पर्वा करणार? पर्वा आज कोण करणार? आईला तर माझे विचार बिलकुल पटत नाहीत. ती मला वेडीच म्हणते.
आम्ही हसलो. तीही हसली. आपल्या मेहंदीनं रंगलेल्या तळहाताकडे पाहत राहिली. क्षणभरानं ती म्हणाली,
बसा, मी चहा आणते. नको नको. असं कसं होईल? तुम्ही आमचे पाहुणे, आदरातिथ्य करणं आमचं कर्तव्य ना. चहा घ्यायलाच हवा.
आणि ती आत निघून गेली. जातानाही तिच्या पाठीवरची गोरी पान पन्हाळ किती विलोभनीय वाटत होती. रात्री ती नऊवारी शालू नेसलेली होती आणि आता पाचवारी गोल साडी, फुलाफुलाची साधी सुधी, पण तरीही दिसायची किती झकास. स्त्री सौंदर्य कधी कधी माणसाला वेडं करून सोडतं, तेच खरं. मी तर वेड्यासारखंच तिच्याकडे पाहत होतो. ती आत गेली आणि थोड्याच वेळात चहा घेऊन आली. घ्या. आम्ही चहा घेतला. गणपानं कप बशा नेल्या.
बोलण्या बोलण्यात आपला परिचय विचारायचं विसरलीच मी.
ती पानाचे विडे देत म्हणाली. हो, राजा म्हणाला. मी राजेश राजे, इथे शेती सांभाळतो. शिक्षण BA पर्यंत झालंय, पण नोकरीच्या भानगडीत पडलोच नाही मी. आणि हा माझा बालमित्र अजय पाटील, MA B.Ed करून प्राध्यापक झाला आहे आणि आज बऱ्याच वर्षानंतर गावी आला आहे.
अरे वा!
मी हसलो. तिच्या डोळ्यांतून माझ्याविषयीचं कौतुक ओसंडत होतं. गप्पा गोष्टीत बराच वेळ निघून गेला होता. जेवणाची वेळ झाली होती. शिवाय सुरुंगाचीही तमाशाची वेळ होत होती, म्हणून आम्ही आटोपतं घेतलं. चलतो आम्ही, मी म्हणालो. ती होकारदर्शक हसली. आम्ही उभे राहिलो.
रात्री या जलसा पार्टीत. बघू बघू नाही, मी वाट पाहीन.
मी हसलो.
आणि हो, जलसा संपल्यानंतर मला भेटा.
ठीक आहे, राजानं शेवटी प्रॉमिस केलं आणि मग आम्ही बाहेर पडलो. गावातून नागमोडी वाट होती. त्या वाटेनं आम्ही चालू लागलो. थोडं चालल्यावर मी मागं वळून पाहिलं. राहुटी बाहेर उभी होती सुरंगा. सुरंगा आमच्याकडेच पाहत उभी होती कितीतरी वेळ.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.